आज आपल्या सर्वांच्या समोर होता. माझ्या आयुष्याच्या तडकंडीमध्ये वडगाव आनंदचा फार मोलाचा मोलाचा वाटा आहे. वडगाव आनंद विविध विविध कार्यकारी सोसायटी एकशे आठ वर्धापन दिनाचा आजचा हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होतोय. मला असं वाटतं प्रामाणिकपणे, जर अतिशयोक्ती होत नसेल तर, नागरिक साहेब, जीवन भाऊ, अतिशयोक्ती होत नसेल तर, कारण मी संपूर्ण महाराष्ट्रात फिरणारा कार्यकर्ता आहे. विविध कार्यकारी सोसायटी गायनी सुद्धा होकार दिलाय, ओंकार दिलाय, आंबलटा फोडलाय. ऐका, ही वस्तुस्थिती आहे. महाराष्ट्रामध्ये वडगाव आनंद सोसायटीसारखा कार्यक्रम कुठलाही भागामध्ये होत नाही. महाराष्ट्रामध्ये केवळ आणि केवळ वडगाव आनंदी सोसायटीचा दैदिप्यमान शेतकऱ्यांच्या हिताचा, ग्रामस्थांच्या व्यवस्थेचा आणि तुमच्या आमच्या सर्वसामान्यांचा मान सन्मान बहुमान वाढायचं काम करतं. मा मी तर पिंपळवंडी गावचा आहे, या तालुक्याचं नेतृत्व सांभाळतो, पण एवढा सुंदर कार्यक्रम, एवढा देखणा कार्यक्रम कुठे होत नाही. आज एवढ्या कालवडी तुम्हाला मिळणार आहे, शेतीची उपकरणं मिळणार आहे, जवळजवळ दोनशे एक वस्तूंचं वाटप होणार आहे, हा लकी ड्रॉ होणार आहे. ज्या ज्या मंडळी दातृत्व केलं किंवा गावाच्या जड जडगंडीमध्ये हातभार लावला त्या सर्वांचा सन्मान मी आता माझ्या हस्ते, जीवनभाऊ आम्ही उपस्थित आहेत, गागरे साहेब उपस्थित आहेत, प्रदीप देवकर साहेब उपस्थित, आमच्या सगळ्यांच्या साक्षीने हा अतिशय दैदिप्यमान देखणा कार्यक्रम आपण केला. मी वडगाव वडगाव आणि विविध कार्यकारी सोसायटीचे सन्माननीय आमचे मित्र आदरणीय सचिनजी वाळूज आणि सन्माननीय प्रमोद गडगे, आता त्याचं दुसरं आडनाव मी बोलत, दुसरं टोपण नाव मी कधी बोलत नाही, ना सचिनचं बोलत ना प्रमोदचं बोलत, त्या घरातली नावं मी आता समाजापुढे आणली. पण ते आणि त्यांचे सर्व सहकारी म्हणजे विविध कार्यकारी संस्थेचे सर्व संचालक, ग्रामपंचायतचे सर्व आमचे सहकारी आणि या गावचे ज्येष्ठ नागरिक संघ आणि या गावच्या सगळ्या ज्या देवस्थानच्या ट्रस्ट आहेत त्यांचे सर्व सन्माननीय संचालक, आपल्या सर्वांना मी मनापासून धन्यवाद देतो की अतिशय देखणा कार्यक्रम आपण इथं केला. आमच्या कैलास वाळूज यांनी माझ्या आमदारकीचा विजय उत्सव झाला म्हणून अतिशय क्वालिटीचा पेढा, पेढा तुम्ही खाऊन घ्या एकदा. मी खूप पेढे खाल्ले, पण हा पेढा जे बनवतात ते आपल्याच तालुक्याचे आणि बेल्ल्या गावचे सुपुत्र आहेत सन्माननीय, कुठे गेले गुंजाळजी अतिशय साधा माणूस आहे. काल मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आले, त्यांना सुद्धा त्यांनी हा पेढा दिला. मला एक विषय वाटतं या माणसाचं, पैसे कधी मिळतात मला माहित नाही त्यांच्या पेढ्यामध्ये. त्यांना माणूस साधा आहे, परंतु त्या पेढ्याची क्वालिटी अतिशय चांगली आहे. त्यांचा पेढा पेढा संपूर्ण पुण्यापर्यंत इथून जाता जातो. तो एकशे एक किलोचा पेढा. आता माझं वजन एवढं नाहीये, मी पंच्याऐंशी चौकडे सगळी पंच्याऐंशी ते शहाऐंशी किलो वजनाचा माणूस, पण मला एकशे एक किलो ठेवलं आहे. पण एकशे एक आयुष्य एकशे एक याच्यासाठी की ह्या एकशे एक किलो वजन जास्तीचा पेढा आमच्या सगळ्यांना मिळाला पाहिजे. त्यांनी छोटं पॉकेट बनवलंय त्या पेढ्याला, त्याचा खर्च त्यांनीच केला बिचाऱ्याने. कैलास शेट्टी पेढ्याचा खर्च केला, परंतु त्या बॉक्स इथं सुद्धा दिलाय, त्याच्यावर फोटो टाकला त्यांनी. अतिशय आपल्या सर्वांना या पेढ्यावाल्यांना धन्यवाद दिले पाहिजे की एक चांगल्या पद्धतीचा पेढ्याचं व्यवस्थापन आज सर्व आपल्या लोकांना त्यांनी केलं, सर्व तोंड गोड केलं. हा विजय मुळात मी सांगितलं की या जनतेचा विजय आहे. या विजयाने जुन्नरची मान अशी ताठ झाली आहे. विजयचा विजयचा सन्मान अख्ख्या राज्यात झाला. शरद सोनवणे आमदार झाले हे नाव आहे फक्त, पण खरा आमदारकीचा जो स्वाभिमान जर उंचवला असेल या राज्यामध्ये तर तो माझ्या किल्ल्या शिवनेरीचा, माझ्या छत्रपती शिवरायांचा जय जयकार झाला आणि स्वाभिमानाची समशेरी महाराष्ट्रावर सन्मानपूर्वक त्या ठिकाणी आरूढ झाली. आपण पाहिलं शिवनेरीवर मी बोललो मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना की साहेब, छत्रपती शिवरायांची शिवजन्मभूमी ही महाराष्ट्राचा विकासाचा मॉडेल व्हायला पाहिजे, आणि त्यांनी देखील मान्य केलं. मान्य केलं. काल आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब आले. एकनाथजी शिंदे साहेब जवळजवळ तालुक्यामध्ये सात तास होते काल. सात तास एवढा मोठा नेता सगळ्या गावांना भेटी दिल्या. मी जसा रूट तयार केला तसा खाली उतरले, कामोठीच्या काळ भैरवनाथाच्या मंदिरामध्ये गेले, उमरच्या दोन्ही महालक्ष्मीचं दर्शन घेतलं आणि व्यासपीठावर विराम विराजमान झाले. जमिनीवर मातीवर पाय ठेवून हजारो लोकांना आलिंगन देणारा यशस्वी मुख्यमंत्री महाराष्ट्राने पाहिला म्हणजे ते आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब आहे. मला त्यांचा धन्यवाद व्यक्त केला पाहिजे. खूप आभार साहेब, खूप आभार. तुम्ही आमची ऊर्जा वाढवून गेले, तुम्ही आमची ताकद वाढवून गेले सर्वसामान्य जनतेची, शेतकऱ्यांची. काल या गोंधळाला छत्रपती शिवाजी महाराजांचा सगळ्यात उंच पुतळा होतोय आपला, दोन वर्षाच्या आत आपल्याला पूर्ण करायचा.
चारशे अकरा फूट जमिनीपासून चारशे अकरा फुटाची उंची आहे छत्रपती शिवरायांची. पाचशे वर्षाची स्ट्रेंथ आहे. पाचशे वर्ष या पुतळ्याला बिलकुल सुद्धा कुठला डंक लागणार नाही. आणि ह्या पुतळ्याला मी कुठल्याही परिस्थितीमध्ये हा पुतळा उभा करत असताना मी सगळ्या परवानग्या देईल आणि सशक्तपणे छत्रपती शिवरायांचं कार्य करेल आणि त्या पद्धतीने कार्य करण्याचा शब्द आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांनी दिला, याचा मला खूप अभिमान वाटतो. शेवटी शिवरायांचं कार्य आहे, शिवरायांच्या कार्यासाठी आपण सगळे बांधिलकी घेऊन आहे. आता भविष्यामध्ये मी सगळ्यांना आव्हान करणार की आपण सर्वांनी आपल्या इच्छेप्रमाणे ताकदीप्रमाणे पैसा द्या. तर आतापर्यंत पंधरा कोटी रुपये मी एकट्यानेच घातले. जमीन घेतली, काम चालू केलं, त्याचे दोन पाय आणले. पाय म्हणजे आपले काय म्हणतात, हा पाद्य. एक पाद्याचं वजन आहे चार हजार किलो आणि अख्खा पुतळा उभा करायचा आहे. पण सगळं होणार आहे. आपण सगळे मंडळी आहेत, शिवभक्त आहेत. मला सचिन वाळुंज आणि आमचे सन्माननीय प्रमोद गडगे आणि त्यांचे सगळे संचालक, मला कौतुक आहे बाबांनो तुमचं. अतिशय देखणा कार्यक्रम तुम्ही घेतला, मला खूप आनंद आहे की सर्वांचा तुम्ही सन्मान करताय, आपल्या गावाचा सन्मान होतोय. वडगावला मी कार बदलली मात्र विकासाची. जसं मी आलो तालुक्यामध्ये, मी अगोदर आलो जयेंद्रराव, त्यावेळेचा वडगाव आनंद आणि आताचा वडगाव आनंद, जमीन आसमानचा फरक झाला. इथं आमचे जालिंदरजी बसले, आता भीमाशंकर गडगे राहिले नाही आपले, पण कलम जायचा रस्ता व्हायला पाहिजे. देखणा रस्ता केला आपण, तो रस्ता प्लॅन मध्ये नाही, त्या रस्त्यामध्ये फॉरेस्ट आहे, पण तरी सुद्धा दिलेला शब्द पाळला म्हणून मी शिवरायांचा मावळा तोच आहे की ज्याने दिला शब्द तो पूर्ण करून दाखवला आणि आई कळम जायचा रस्ता मी मोकळा करून दिला. अतिशय सुंदर, अतिशय असलेला दर्जेदार रस्ता. त्याच्यानंतर आपले अनेक मुख्यमंत्र्यांचे रस्ते केले. आता आपला आडवा बोट मार्गाचा रस्त्याचं काम चालू आहे, बादलवाडी रोडचं काम चालू झालेलं आहे आपल्याकडे. त्याप्रमाणे तुमचा मागच्या याचं काम ते अडलं होतं, रस्ता झाला का तो आपला नगारे झाला का? माझी आपल्याला हात जोडून विनंती आहे, रस्ते फक्त अडवू नका. हे अडवून काय होतं, नुकसान आपल्या सर्वांचं होतं. तुम्ही मागाल तेवढे पैसे द्यायचे, त्यांची धमक या मनगटामध्ये आहे, जेवढे मागाल तेवढे. मी एकमेव माणूस आहे राज्याचा की लागेल तेवढे पैसे आणू शकतो. मी कुणाच्या पाया पडतो, मला काय वाटत नाही. आमचे अशोकराव, अशोकरावांनी मला अंगा खांद्यावर खेळवलंय, यांनी मला मोटर नेऊन वर्गामध्ये बसवलंय, शाळेत बसवलंय. माझ्या वडिलांच्या वयाचे आहेत, पण माझा अभिमान बाळगतात. मी त्यांच्या चरणावर माझा माथा टेकवतो की त्यांनी माझ्यासाठी नेहमी सातत्याने कौतुक केले या समाजामध्ये की हा मुलगा तालुक्याचा आमदार व्हायला पाहिजे आणि यांनी यश संपादन केलं पाहिजे. ही अशी अशी मंडळी माझ्याकडे साधी साधी माणसं आहेत. कुठल्याही गावामध्ये माझ्याकडे मोठं नेतृत्व नाही. जे मोठे नेतृत्व होतं त्या प्रत्येकाने कुठे कुठे ऍडजस्टमेंट.
सकाळी माझ्याकडे, रात्री बंगल्यावर, अशा अशा ऍडजस्टमेंट झाल्या बघा निवडणुकीमध्ये. परंतु सर्वसामान्य माणसाने, इथं दिवेकर साहेब बसलेत आमचे, दिवेकर साहेब मला एक फोटो घेऊन आलते. मी माझ्या रायडरला सगळ्या वरती ठेवल्या, उंच ठेवल्या का नाही प्रभाकरराव? साधा माणूस, सायकलवाला माणूस. नमस्कार. हे बघा, अशी साधी माणसं आमच्याकडे, काय करणार आम्ही? ज्या माणसाचा जिव्हाळा आहे चौगुले सर, ज्या माणसाचं प्रेम आहे, ज्यांच्या हृदयामध्ये ग्राहक क्षमता आहे, अशा माणसांचे नेतृत्व करण्याची क्षमता आम्ही ठेवतो. काल एकावर हल्ला झाला बिबट्याचा, कार्यक्रम झाल्यानंतर मी गेलो तो साहेबांना सोडायला विमानतळावर आणि मग निरोप आला की असं असं घडलंय, आंदोलन छेडलंय, तुम्ही कुठे आहात? मी एवढ्या साहेबांना विमानतळावर पोहोचवतो आणि लगेच मागे येतो. मला यायला रात्रीचे साडेतीन वाजले, पण साडेतीन वाजता अण्णाचं कल नाही झाला. पहिल्यांदा भेटायला कुणाला गेलो तर ज्या माणसावर हल्ला झाला त्या हॉस्पिटलचा दरवाजा दरवाजा उघडून त्या कुटुंबाला भेटलो. त्यांना समाधान वाटलं की या तालुक्याचा आमदार हा ज्वलंत आणि त्यांचा जाज्वल्य आहे, झालेल्या प्रकरणामध्ये समोर गेलाय. आज ज्याने आंदोलन छेडलं त्याला मी भेटायला गेलो, त्याच्या बसलो, त्याच्या शेजारी मांडी घालून बसलो. परंतु चिंता करू नको. शेवटी तुम्हाला जे पालकत्व आमच्या खांद्यावर दिलंय, तुम्ही सर्वांनी जी जबाबदारी दिली आहे ती आमच्या दृष्टीने अतिशय संवेदनशील आहे. या तालुक्याचा विकास होईल. काल साहेबांनी सांगितलं की चारही महाद्वार, चारही महाद्वार. मला सांगा, जेवढा तुम्ही या कळंबच्या बाजूने, तिकडे आपल्या आळ्या मोठ्या खिंडीमध्ये पुढे गेलात तर तिकडे पेमदरा, इकडे मळशेत, मोठे मोठे महाद्वार उभे राहिले शिवरायांच्या स्वागताचे, तर थोडा मोठा आनंद आपल्याला या भूमीचा राहणार आहे. बिबट सफारी चालू करतोय आपण. दिल्लीला सीझेडएची म्हणजे सेंट्रल झू ऑथॉरिटी याची परवानगी मिळाली. आता आपण आहोत फक्त, अरे हे फार कष्टाने केलं. काय काय लोक म्हणतात, काय किती दिवस आमचं आम्ही ऐकतोय बिबट सफारी, बिबट सफारी, हे गाजर आहे का? बाबांनो, गाजर नाही, तरी खूप कष्ट करावं लागले. सगळ्या परवानग्या जवळजवळ अडुसष्ट परवानग्या मिळवायला लागल्या माझ्या सगळ्या माणसाला. अडुसष्ट परवानग्यासाठी किती दरवाज्यात मी गेलो असेल, किती ठिकाणी मी थांबून त्या ठिकाणी विनंती केली असेल. दिल्लीपर्यंत अखेरची परवानगी घेऊन सुप्रीम कोर्टाची एक शेवटची परवानगी आपण घेतोय. आणि एकदा बिबट सफारी झाली, आज तुमच्या ज्या जमिनीचे भाव आहेत ना, त्या जमिनीच्या भावामध्ये तुम्ही पाच लाख रुपये गुंठा अजून वाढवून घ्यायचा. रमेशराव, पाच लाख रुपये गुंठा. आणि अधिकचे बाजारभाव, हा पर्यटन तालुका झालाय. अष्टविनायक यात्रा नटला. या पर्यटनामध्ये अनेक गाव, पहिले तीस गाव आम्ही पहिल्या टप्प्यामध्ये घेतोय. रेडा समाधीला आता आम्ही पाच कोटी रुपये दिले, पाच कोटी. कामाचा धंद्यावर उभा राहणार आहे. आपल्या सगळ्या भागातले रस्ते पूर्ण होणार आहे. वाडे वस्ती आणि शेतकऱ्यांच्या मळ्यातळ्यातले सुद्धा रस्ते, ज्या रस्त्याला तुम्हाला मी माती लावून देणार नाही, इतके सुंदर रस्ते, दर्जेदार रस्ते या तालुक्याच्या करण्याची जबाबदारी मी घेतलेली आहे. आयुष्यभर कष्ट केले माझ्या वाडवडिलांनी, आयुष्यभर कष्ट केले माझ्या माता भगिनींनी, त्यांना आता यशाचा उत्तर द्यायची जबाबदारी माझ्या खांद्यावर आलेली आहे.
मी आपल्या फक्त तरुणांना एकच विनंती करेन, माझ्या मित्रांना, माझ्या तरुणांना, माझ्या तरुणींना, शिक्षण तुमची खूप चांगली आहे, फक्त व्यसनापासून दूर राहा. व्यसन हे अतिशय वाईट आहे. व्यसनाने तुमच्या आयुष्याची होळी होईल, कुटुंबाची होळी होईल. आपण थोडं जपावं आणि आपला जेवढा आयुष्यामध्ये इन्कम असेल तेवढाच खर्च करा, किंवा तेवढाच कर्ज काढा. प्रमाणापेक्षा जास्त बिलकुलही कर्ज काढू नका. लोकांना दाखवण्यासाठी स्वतःची समाजामध्ये आपली प्रतिष्ठा उंच करू नका. खोटी प्रतिष्ठा आहे ती. आज आज एक येडगावला घटना घडली, आत्महत्या झाली. दुसरी माझ्या चाळवडला घटना घडली, आत्महत्या झाली. फक्त स्वतःच्या इन्कमपेक्षा जास्त खर्च हे वाईट आहे. मेहरबानी करून आपल्याला कोणी फाटका म्हटलं तरी चालेल. बघा, या निवडणुकीमध्ये मी खर्चच नाही केला. केला का हो? केला का? हे दोन बंगल्यांनी पैशाचा महापूर आणला हो, महापूर, पैशाचा लोट. पण लोकांनी नाही स्वीकारला. घेतले पैसे, घेतले आणि पहिल्यांदा घाईघाई जाऊन रिक्षाचं बटन दाबलं. लोकांना कळलं हे फसवेपणा आहे, हा खोटेपणा आहे. स्वाभिमानाला धक्का आहे जुन्नरच्या. त्यामुळे मी बिलकुलही निवडणुकीमध्ये पैशाला हा नव्हताच तर करू कुठून? पंधरा कोटी तर मी शिवरायांच्या पुतळ्याच्या पायाभरील लावले, तर कुठून पैसा आणायचा? परंतु अशामध्ये तुम्ही माझा मान सन्मान सांभाळला, मला त्या ठिकाणी सन्मानित करून. बरं, मला एक आठवत आहे, पंच्याहत्तर वर्षाच्या म्हणजे एकोणीसशे सत्तेचाळीसला स्वातंत्र्य, एकोणीसशे एकोणपन्नासला आपण संविधान स्वीकारलं, एकोणीसशे बावन्नला आपली पहिली निवडणूक झाली आणि त्या बावन्न पासून तर आजपर्यंत महाराष्ट्राच्या पटलावर एकाही विजयी आमदारांना हेलिकॉप्टर आला नाही. एकमेव अपक्ष आमदार या महाराष्ट्राचा, या शिवभूमीचा, की ज्याला घ्यायला हेलिकॉप्टर आलं. आता काय पाहिजे अजून आपल्याला? एवढी मोठी जबाबदारी माझ्या खांद्यावर आली. प्रत्येक माणूस मला संवेदनशील वाटतो. कुणाचा आजार पण आलं, कुणाचं काय वाईट पण आलं तर ते मला झेलावं लागतं, मला अंगावर घ्यावं लागतं. मी हजार वेळा विचार करतो. या सत्ता, ही साधनं ही जनतेसाठी आहे. हे माझा सरपंच प्रदीप देवकर दिवस रात्र माझ्या काय शब्दावर कामासाठी तत्पर आहे. हा सचिन वाळू दुसऱ्या बाजूला, हा जीवन शिंदे आता माझ्यावर कामाला उभा राहिला परत एकदा. नागरे साहेब, आयुष्यामध्ये साथीदार चांगला मिळायला सुद्धा नशीब असावं लागतं. मी नशीबवान आहे की मला बिगर पैशाचे साथीदार भेटले, की ज्यांनी कधी आयुष्यात पैसा मागितला नाही पण कामासाठी उभे राहिले.
मी धन्यवाद व्यक्त करतो वडगावकरांना. माझं प्रेम आयुष्यभर तुमच्यावर राहील आणि ते राहणारच. शेवटच्या श्वासापर्यंत वडगाव आनंदचा असलेला विश्वास हा कायम घेऊन मी माझ्या आयुष्याची आमदारकी उंचवत नेला हा विश्वास वडगाव आनंदांना देतो आणि आपल्या सर्वांना आणि आजच्या कार्यक्रमाला धन्यवाद व्यक्त करतो की अतिशय देखणा कार्यक्रम, अतिशय चांगला कार्यक्रम या ठिकाणी दरवर्षी आयोजित होतो. मी दातृत्व करणाऱ्या सगळ्या मंडळींना, बघा सोसायटीचा एकही रुपया घेतला नाही. विविध कार्यकारी सोसायटी शेतकऱ्याचे एकाही पैशाला हात लावलेला नाही खर्चाला. हा सगळा खर्च कॉन्ट्रीब्युशन मधला आहे आणि हा कॉन्ट्रीब्युशनचा खर्च आणि उभं केलेलं काम हा महाराष्ट्राचा सहकारातला सगळ्यात मोठा आदर्श आहे असं म्हणण्यापैकी मी आहे. मी मनापासून आपल्या सर्वांना धन्यवाद व्यक्त करतो. तीन तारखेपासून आर्थिक बजेट चालू होत आहे, त्या बजेटला मी सामोरं जाणार आहे आणि महाराष्ट्राच्या तिजोरीतला सगळ्यात जास्त पैसा हा छत्रपती शिवरायांच्या शिवजन्मभूमीला आणण्यासाठी मी कटिबद्ध आहे आणि तो आणल्याशिवाय राहणार नाही एवढा विश्वास देतो. पाण्याचं नियोजनाची तुम्ही काळजी करू नका. काही काही लोकांना पोटसोळ उठलंय, शरद सोनवणे आमदार झालाय म्हणून पाणी राहील का? तू नको काळजी करू बाबा, मी आहे, पाणी आहे, पाण्याचं नियोजन आम्ही करू, चांगलं पाण्याचं नियोजन होणार, कुणालाही पाणी या तालुक्यामध्ये कमी पडणार नाही. फक्त शेतकऱ्यांना हात जोडून विनंती, आपल्या हक्काच्या पाणीपट्ट्या पहिला भरा. पाणीपट्टी भरणार नाही आणि पाण्यासाठी आडवं लावणार हे वाईट आहे. आता इथून पुढे संघर्षाचा काळ आहे. आपलं रिझर्वेशन, आपलं त्या ठिकाणी पाण्याचं रिझर्वेशन किंवा पाण्याची जी आपली मागणी आहे ती जर टिकवायची असेल तर आपल्याला आपल्या हक्काचं असलेलं पाणी बिल हे पहिल्यांदा भरावंच लागेल. तेवढी काळजी तुम्ही कराल एवढी अपेक्षा व्यक्त करतो. लाईटीचा थोडा थोडा गोंधळ आहे, पण मी खात्री सांगतो या अधिवेशनानंतर एप्रिल महिन्यापासून पुढे आपल्याला सकाळची थ्री फेज लाईट ही कायमस्वरूपी द्यायचा वादा वचन मी आपल्या शेतकऱ्यांना देतो. तुम्हाला रात्रीच्या खाली यायला लावणार नाही, दिवसाची लाईट द्यायची आहे मला आणि चांगली लाईट द्यायची थ्री फेज आपल्याला, जेणेकरून काम करणं सोपं होऊन जाईल. कारण हा संवेदनशील भाग आहे. बिबटच्या हल्ल्याच्या बाबतीमध्ये मी अतिशय हे चांगल्या उपाययोजना पुढच्या काळामध्ये ताकदीच्या राबवणार आहे. आणि नसबंदी सारखा विषय असेल किंबहुना आता दीडशे पेक्षा जास्तीचे बिबट आपण पकडून आतमध्ये ठेवायचा विषय असेल, किंबहुना त्याहीपेक्षा अजून तिसरं पाऊल पुढचा आता आम्ही क्रांतिकारी उचलणार आहे लवकरच, त्याच्यावर आमचं आता सगळ्यांचा विचारमंथन चालू आहे. पण बिबट पासून आपल्याला भयमुक्त होण्यासाठी जी ताकदीचं पाऊल मी क्रांतिकारी पाऊल उचलायचा निर्णय घेणार आहे. आपल्या बरोबर होतो आहे आणि राहील. आपण जो माझ्या डोक्यावर हा जो सन्मान ठेवलाय, इथं तुकाराम महाराजांची पगडी विचारवंतांची, माझ्या संस्कृतीची पगडी आहे. निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई, एकनाथ नामदेव तुकाराम. या पगडीचा सन्मान कायम ठेवेल, माझ्या शिवरायांच्या विचारांचा जयजयकार करेल आणि तुमच्या सेवेसाठी आयुष्याचा असलेला शेवटचा श्वास आणि रक्ताचा थेंब तुमच्यासाठी मी देईल, एवढा विश्वास व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय शेतकरी, जय आदिवासी.